लाभ थांबलेल्या लाडक्या बहिणींची पुन्हा होणार पडताळणी. लाभ बंद असलेल्या महिलांची Anganwadi सेविकांमार्फत पडताळणी. बुलढाण्यातील लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचा गेल्या 2 महिन्यांपासून थांबलेला लाभ लवकरच पुन्हा सुरू होणार आहे. महिला व बालकल्याण विभागाने याबाबत मोठी माहिती दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत EKYC प्रक्रिया पूर्ण करूनही राज्यातील 22 लाखाहून अधिक महिलांचा, तर Buldhana जिल्ह्यातील सुमारे 30,000 महिलांचा गेल्या 2 महिन्यांपासून लाभ थांबलेला आहे. लाभ थांबल्यामुळे महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम आणि चिंता निर्माण झाली होती. मात्र आता या सर्व महिलांची Anganwadi सेविकांमार्फत पुन्हा पडताळणी केली जाणार आहे.
सर, Buldhana जिल्ह्यामध्ये एकूण जवळपास 30,000 महिलांचा लाभ जो आहे, लाडक्या बहिणीचा लाभ तो थांबलेला आहे. काय नेमक्या तुमच्या वरिष्ठांकडून, वरिष्ठ कार्यालयाकडून काही मार्गदर्शक सूचना प्राप्त झाल्या आहेत का? कारण महिलांमध्ये मोठा संभ्रम आहे.
Buldhana जिल्ह्यामध्ये साधारणतः नोव्हेंबर 2025 नंतर काही महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहिणीचा हप्ता न पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी जिल्हा कार्यालयावरती तसेच बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाला झालेली दिसून आली. त्या अनुषंगाने काही बाबी पडताळणी केल्यानंतर लक्षात आलं आहे की KYCच्या चुकीच्या केलेल्या नोंदी, त्याच्यामध्ये शासकीय नोकरीचा पर्याय निवडणे किंवा इन्कम टॅक्स भरत असल्याबाबतचा पर्याय निवडणे यामुळं काही महिलांचा लाभ थांबल्याची बाब निदर्शनास आली होती. या अनुषंगाने KYCचा पर्याय पुन्हा उपलब्ध करून देण्याबाबत जिल्हा स्तरावरून तसेच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत आपण वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार केला होता. त्यामध्ये काल झालेल्या बैठकीत शासन स्तरावरून निर्देश प्राप्त झालेले आहेत की ज्या पात्र महिला असतील आणि KYCच्या चुकीच्या नोंदीमुळं जर त्या लाभापासून वंचित राहिल्या असेल तर त्यांनी भिवून जाण्याचे कारण नाही. त्यांची पडताळणी Anganwadi सेविकांमार्फत केली जाणार असून ज्या पात्र लाभार्थी महिला असेल तर त्यांना लाभ देणं ही शासनाची जबाबदारी असून कुठलाही लाभ त्यांचा बंद होणार नाही. Anganwadi सेविका तुमच्या घरापर्यंत येऊन तुमची पडताळणी करतील आणि त्या अनुषंगाने अहवाल शासनास सादर करतील.